नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया राबवल्या जातात. त्यामध्ये एक डिप्लोमा झालेल्या मुलांची सुद्धा प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. म्हणजे बरेचसे विद्यार्थी दहावीनंतर डिप्लोमाला ॲडमिशन घेतात, डिप्लोमा इंजिनिअरिंग कोर्सला, जो की 3 इयर्सचा असतो. आणि डिप्लोमा पूर्ण झाल्यानंतर बऱ्याचदा मुलांना Direct Second Year इंजिनिअरिंगला प्रवेश घेता येतो. तर या संदर्भामध्ये महाराष्ट्र CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर डिप्लोमाच्या रजिस्ट्रेशन संदर्भामध्ये शेड्यूल उपलब्ध झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांचा डिप्लोमा झालेला आहे आणि ज्यांना Direct Second Year इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं, तर बेसिक रजिस्ट्रेशन प्रक्रिया, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया या सगळ्या विद्यार्थ्यांना पूर्ण करावी लागते. तर या संदर्भातलं डिटेल शेड्यूल आपल्याला अगदी काही मिनिटांमध्ये मी या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहे. तत्पूर्वी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना जे पहिल्यांदा व्हिडिओ पाहत आहेत त्या सगळ्यांना मी आवाहन करतो, कृपया आपण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अगदी अचूक व योग्य माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करतो, त्यामुळे आपल्याला नक्की फायदा होऊ शकतो. चला तर वळूया शेड्यूलकडे. महाराष्ट्र CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर 15 जुलैपासनं म्हणजे कालपासनं डायरेक्ट डिप्लोमा झालेल्या मुलांना Direct Second Year इंजिनिअरिंगसाठीचे रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी इतर ही सुरू झालेली आहे. रजिस्ट्रेशन 15 जुलै ते 25 जुलैच्या दरम्यान होणार आहेत. 25 जुलैला सायंकाळी 5 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही ओपन असणार आहे. आणि रजिस्ट्रेशन झालेल्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आहे तर ई स्क्रुटिनी फॉर्म पद्धतीनं जे आहे तर त्यांना व्हेरिफिकेशनसाठी अप्लाय करता येईल. या माध्यमातून फिजिकल स्क्रुटिनी मोडसुद्धा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. 16 तारखेपासनं म्हणजे आजपासनं 26 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची व्यवस्था असेल. परंतु रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्याच वेळेस आपल्याला ज्या दिवशी शक्य आहे त्या दिवशीची आपल्या सोयीची वेळ आणि सोयीचं लोकेशन आपल्याला निवडता येतं, सोयीची डेट आपल्याला निवडता येते. सो रजिस्ट्रेशन करणाऱ्या मुलांनी आपले सगळे डॉक्युमेंट्सची पूर्तता झालेली आहे का हे एकदा कन्फर्म करूनच रजिस्ट्रेशन प्रक्रियेला सुरुवात करावी. प्रॉपर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्या सोयीची आपण डेट निवडतोय का हे पण काळजीपूर्वक पहा, कारण तुम्हाला तुम्ही सिलेक्ट केलेल्या दिवशी सिलेक्ट केलेल्या वेळेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी फिजिकली पोहोचायचं असतं. ऑनलाईन व्हेरिफिकेशन घेतलेलं असेल तर त्या केसमध्ये प्रॉपर डॉक्युमेंट अपलोड करा. ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा व्हेरिफिकेशन करण्याची सोय उपलब्ध आहे.
ऑथराईज कमिटीकडनं तुमचे डॉक्युमेंट्स प्रॉपर अपलोड झाले आहेत का आणि त्याची जे तुम्ही फॉर्ममध्ये फिल केलं आहे किंवा जे डिटेल्स तुम्ही भरलेत त्याप्रमाणे तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स अपलोड केले आहेत का हे पाहिलं जातं आणि ते जर सगळं योग्य असेल तर तुमचा फॉर्म अप्रूव्ह होतो, तुम्हाला त्याचा कन्फर्मेशनचा मेसेज येतो. सो डिप्लोमाचे रजिस्ट्रेशन 15 जुलै ते 25 जुलैपर्यंत होतील. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ऑनलाईन किंवा फिजिकल व्हेरिफिकेशन 16 जुलै ते 26 जुलैच्या दरम्यान होईल. या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही 29 जुलैला पब्लिश होईल. या लिस्टवर जर कुणाचं काही ऑब्जेक्शन्स असेल, काही त्रुटी राहिली असेल किंवा मेरिट लिस्टमध्ये तुमचं जेंडर चुकलं, डेट ऑफ बर्थ चुकली किंवा इतर काही गोष्टी चुकल्या असतील, कॅटेगरी चुकलेली असेल, त्या केसमध्ये तुम्हाला 30 तारखेपासून 1 ऑगस्टपर्यंत त्याला ग्रीव्हन्स रेज करता येतील आणि फायनल मेरिट लिस्ट ही 3 ऑगस्ट रोजी ऑफिशियल पोर्टलवर CET सेलच्या उपलब्ध होईल. त्यानंतर चॉईस फिलिंग वगैरे पुढचे प्रकरण सुरू होतील. तुर्तास महाराष्ट्र CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांचा डिप्लोमा engineering झालेला असेल, मग ती कुठलीही ब्रांच असेल आणि त्याला Direct Second Year engineering साठी प्रवेश घ्यायचा असेल, तर अशा विद्यार्थ्यांनी या CET सेलनं ठरवून दिलेल्या वेळेच्या आत आपली रजिस्ट्रेशन प्रक्रिया आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया नक्की पूर्ण करून घ्यावी. एक महत्त्वाचे अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ज्या मुलांचा डिप्लोमा झालेला आहे, ज्यांना Direct Second इयरला जायचं आहे, विशेषतः ग्रामीण भागातले मुलं ज्यांनी डिप्लोमा केलेला असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती आपण नक्की पोहोचवा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.